नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आजपासून राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय, जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत विदर्भामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं, सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे, सर्वत्र या परिसरामध्ये आज जोरदार पावसाची शक्यता आहे. राजापूर, रत्नागिरीकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बेलकर, देवरुख, साखरपा या ठिकाणी पावसाचा जोर जास्त देखील बघायला मिळू शकतोय. माखजनकडे मध्यम स्वरूपात राहील. कोयना आणि पाटण या परिसरामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली या सर्व परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला असून प्रतापगड तसंच आसपासचा जो काही सर्व परिसर आहे, प्रतापगड, महाबळेश्वर, पोलादपूर, घोगरे, महाड, वरण या सर्व परिसरामध्ये जोरदार पाऊस राहील. पाचपांडरी, केलसी, मांडणगड, श्रीवर्धन मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. दिवेघर, गोरेगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रायगड जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर मध्यम स्वरूपाचा. जिते, लवासा, शिरगाव, सुधागड, कोलवण, आंबेवानी सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. रेवदंडा, नागोठाणा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेंशरोली, खोपोली या सर्व परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. तसेच नेरळ, पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई हा जो सर्व परिसर आहे, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ठाणे सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. मीरा भाईंदर, भिवंडी, खडावली, शहापूर, पिलीव, उंबरपाडा, वसई विरार, सफाले, गोदमल, वाडा या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढलेला आहे. आज दिवसभरामध्ये पालघर जिल्ह्याच्या देखील जवळपास संपूर्ण भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर वाढलेला आहे. एकंदरीत बघितलं किनारपट्टीला आपण संपूर्ण किनारपट्टीला पावसाचा जोर जास्त आहे, जोरदार पावसाची शक्यता. आणि मित्रांनो, नाशिककडे देखील आज पावसाचा जोर वाढलेला आहे. नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळणार आहे. सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. मालेगाव, सावदाने या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. नांदगाव, मनमाड, कुसमाडी, ममदापूर, भारम, येवला, पाटोदा, लासलगाव, निफाड, देवगाव हा जो सर्व काही परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. सिन्नरकडे सिन्नर, निमगाव सिन्नर, मंजूर, जवळके, वावी, नांदूर शेंगोटे, डुबेरे, तिरडे या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आज कोपरगावकडे पावसाची शक्यता आहे जास्त.
कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळकी, अहिल्यादेवीनगरच्या उत्तर भागाकडे या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. श्रीरामपूर, लोणी, आश्वी, संगमनेर आणि अकोला या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतोय. देवळाली, प्रवरा, राहुरी, वांबोरी, घोडेगाव, माका, शिरळ, धनगरवाडी तसंच अहिल्यादेवीनगर, खंडाळा, भालवानी सर्वत्र मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. टाकळी, डोंकेश्वर, आले आणि भोरी, अळकुटी, नारायणगाव, पुण्याच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. राळेगाव, काडा, जामखेड मध्यम स्वरूपाचा. शेवगाव, कर्जत, श्रीगोंदाकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याकडे उत्तरेला जोर जास्त आहे. जुन्नर, मंचर, चाकणकडे मात्र या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, सासवड, जेजुरी, मारगाव हा जो काही परिसर हलक्या सरी बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील. पुनावले, सुजगाव, दायरी, सोनापूर, शेवापूर या ठिकाणी मात्र मध्यम सरींची शक्यता आहे. तर साताराकडे जर बघितलं, लोणंद, फलटण हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. या ठिकाणी मेदा, वसोटपोट, सौराट, अरश, शिंगेवाडी जोरदार पाऊस. मात्र पूर्व भागाकडे कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्राकी, देवरा या परिसरामध्ये मात्र पावसाची शक्यता कमी आहे. हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, सोलापूरकडे करमाळा, इंदापूर हलक्या सरी, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहोळी, चलगाव, सोलापूर या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी आहे. माहोळ, सोलापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. आणि सांगलीकडे जर बघितलं, सांगली, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी या परिसरामध्ये हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. हलक्या सरींची शक्यता आहे. कुरुंदवाड, कुडाची, तर चिकोडी, निपाणी हा जो काही सर्व परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकते आज दिवसभरामध्ये. आणि कोल्हापूरकडे जर बघितलं, कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. परोळा, संगरूळ, इस्पुर्ली जोरदार पाऊस. राधानगरी, गगनबावडा, बिद्री, गारगोटी, पोंडा या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. मित्रांनो, आता मराठवाड्याकडे बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जोर जास्त दिसतोय. तर या ठिकाणी धरण क्षेत्राकडे जर बघितलं, पैठण, धाकेपाल, दैगावणी, भक्तापूर मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस आणि गंगापूर, वैजापूरकडे जोर जास्त आहे. तसेच निंबेजळगाव, बिटकीन, सेंद्रामडीसी, पिपरी, काचोड, पाचोड या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. दौलताबाद, एलरगुफा, देवगतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र जोरदार पाऊस. फुलंब्री, रामगाव, पिशोरकडे देखील आज जोर वाढलेला आहे. जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असून उत्तरेला मध्यम स्वरूपाचा जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, भोकरदन, दाभाडी या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. बदनापूर, जालना जोरदार पाऊस. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी, वडीगोद, रमसगाव, शोता सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरुळ मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. माजलगावकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. तसेच खोकोरमोह, बीड मध्यम स्वरूपाचा, वडवणी, तळेगाव, शिरसाळ या सर्व परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. धारूर, केज, अंबेजोगाई या परिसरामध्ये देखील मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे.
येळंब, चौसाळा, पाटोदा, खाडा, जामखेड सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धाराशिवकडे जर बघितलं कळंब, मासा, तारखेडभूम मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. येडशी, पेठखोंड, खामगाव, बेलीम, धाराशिव, तुळजापूर मध्यम सरी. लातूरकडे लातूर, औसा, लिंगाशुनतपाल, उदगीर मध्यम सरींची शक्यता आहे. अहमदपूर, बर्डापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. परळी, गंगाखेड या ठिकाणी जोर थोडा लातूरपेक्षा जास्त बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, परभणीकडे जर बघितलं झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा मध्यम स्वरूपाचा, अर्धापूर, मुखेड, भोकर, पेटुंबरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. लोहा, बुजुर्ग, कवठा, नरसी मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. हिमायतनगर, उमरखेड तसेच हदगाव, तामसा हा जो सर्व काही परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये जर बघितलं सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपात जास्त ठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये हिंगोलीकडे बघायला मिळू शकते. मित्रांनो, आता विदर्भाकडे बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागात जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो विदर्भामध्ये. नागपूरमध्ये जर बघितलं आज दिवसभराच्या वातावरणामध्ये नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर, उमरी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी मध्यम स्वरूपाच्याच पावसाची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याकडे देखील मध्यम स्वरूपाचा राहील. भंडारा, वारथी, चिखली, धर्मापुरी हा जो सर्व परिसर आहे, तसंच दक्षिणेला उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वडियल मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. गोंदियाकडे देखील जास्त भागामध्ये मध्यम सरी बघायला मिळू शकते. गोरेगाव, आमगाव, लांजी, चांगझरी, तिरोरा, राजेगाव या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. आणि या ठिकाणी बघितलं असता मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोलीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. मुरुमगाव, कापसीकडे मध्यम सरी, गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपानपल्ली हा जो सर्व काही परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच चंद्रपूरकडे मात्र जोर थोडा कमी आहे गडचिरोलीपेक्षा. राजुरा, चंद्रपूर, भद्रावती हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे बऱ्याच भागामध्ये. तसेच यवतमाळकडे या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. पांढरकवडा, करंजी, मोहडा, घाटंजी, परवा, पेंढारी, पतनबोरी, गोमुत्री या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो या ठिकाणी. वर्धा डिस्ट्रिक्टकडे बघितलं तर वर्धा, जामणी, सेलू, तुळजापूर, बारबडी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हलक्या सरींची शक्यता आहे. उत्तरेला लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे हलक्या सरी. नांदगाव, मोझरी हलक्या मध्यम सरी. आसेगाव, अचलपूर, चिखलदरा हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे.
अकोलाकडे बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव, बालापूर मध्यम सरींची शक्यता आहे. अकोट, तेल्हारा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वाशिममध्ये जर बघितलं तर जास्त भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. रिठाड, रिसोड या ठिकाणी देखील मध्यम सरी. बुलढाणाकडे लोणार, मेहकर, देऊळगाव राजा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता असून देऊळगाव राजा हा जो काही परिसर आहे, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा या परिसराकडे पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, देऊळगाव माही, टेंभुर्णी या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी बुलढाणा, केलवड, चिखली, गिरडा मध्यम स्वरूपाचा, मोटाला, खामगाव, जळगाव जामोद मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि खानदेशामध्ये जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, धरणगाव, एरंडोल, पुरोळा, अमळनेर, चोपडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धुळे जिल्ह्याकडे साक्री, चिमठाणे, दोंडाईचा या परिसरामध्ये जोर थोडा कमी आहे, तर पावसाचा जोर जास्त राहील. धुळे, अंजांग, नवारी, कापडणे, कुसुंबे, अंजाले या परिसरामध्ये जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. शिरपूरकडे देखील जोर जास्त आहे. नंदुरबारकडे जर बघितलं तर या ठिकाणी जोर कमी आहे. नंदुरबार, सुताले, अचाले, रनाला, कोपरली, शहादा हलक्या सरी. अक्कलकुवाकडे होऊ शकतोय मध्यम स्वरूपाचा. अकरणी, नावपूर, विसरवाडी मध्यम सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.